मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील जेव्हापासून प्रकाश झोतात आले आहेत तेव्हापासून त्यांच्या मागे शरद पवार असल्याचा आरोप वारंवार होत आलाय. त्याला कारण देखील तसंच आहे. ज्या पद्धतीनं गेल्या वर्षभरात जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीस आणि भाजपला टार्गेट केलंय किंवा त्यांच्या बोलण्यातून महायुती सरकारवर जो रोष दिसतोय त्यातून असं चित्र निर्माण होणं हे अगदीच साहजिक आहे. लोकसभेला त्याचा देखील फटका महायुती खाऊन बसलीय. मात्र आता विधानसभेच्या तोंडावर जरांगे पाटील यांनी उद्धव ठाकरेंना प्रश्न विचारायला सुरुवात केली आहे आणि यातूनच असं वाटायला लागलंय की जरांगे पाटलांच्या आडून शरद पवार उद्धव ठाकरेंना कोंडीत अडकवण्याचं काम तर करत नाही आहेत ना? याचं विश्लेषण केलं तर काही बाबी समोर येतात, त्यावर आपण चर्चा करणार आहोत. पहिली बाब म्हणजे मविआ सरकार जेव्हा स्थापन झालं होतं तेव्हापासून अनेकदा प्रश्न निर्माण व्हायचा की मविआचा पुढचा मुख्यमंत्री कोण असणार. त्यावरून तीनही पक्ष आपल्या आपल्या परीने उत्तरं द्यायची. मविआतल्या कोणत्याही नेत्याला उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत असं वाटत नव्हतं. आता वर्तमानात पाहिलं तर येणाऱ्या विधानसभेत ज्याच्या जास्त जागा त्याचा मुख्यमंत्री हा फॉर्म्युला मविआचा असणार आहे हे निश्चित म्हणावं लागेल. अशातच मविआतले तीनही पक्ष आपल्या जागा जास्त असाव्यात यासाठी प्रयत्न करतील. यामुळे शरद पवार हे मराठवाड्यात ठाकरेंच्या विरोधात वातावरण निर्माण करण्यासाठी जरांगे पाटलांचा वापर करत असल्याचा कयास वर्तवण्यात येत आहे. कारण ठाकरे गटाची मुंबईनंतर मराठवाड्यात मोठी ताकद आहे. त्यामुळे इथल्या मतदारांनी जर त्यांना साथ दिली तर त्यांच्या चांगल्या जागा येतील आणि पर्यायानं पुन्हा तेच मुख्यमंत्री होतील. आणखी एक बाब म्हणजे मविआ आतून पूर्णपणे पोखरली गेली आहे. त्याची प्रचिती आपल्याला नुकत्याच झालेल्या लोकसभा आणि विधान परिषद निवडणुकीतून येते. लोकसभा निवडणुकीत कोणालाही विश्वासात न घेता सांगलीतून चंद्रहार पाटलांना मैदानात उतरवलं. यामुळे मविआत मोठा तिढा निर्माण झाला. पुढं काँग्रेसने बंडखोरी केलेल्या विशाल पाटलांना रसद पुरवत इथं चंद्रहार पाटलांचा गेम केला. तसंच विधान परिषदेत ठाकरेंनी ऐनवेळी मिलिंद नार्वेकरांना उमेदवारी दिल्याचं मविआचं गणित चुकलं, ज्यातून शरद पवारांचे जवळचे मानले जाणारे शेकापचे जयंत पाटील पराभूत झाले आणि याची नाराजी पवारांनी बोलून दाखवली. उद्धव ठाकरे यांचं असं कोणालाही विश्वासात न घेता निर्णय घेणं हे मविआतल्या पक्षांना पटत नव्हतं. तसंच ठाकरे कोणाचंही ऐकत नाहीत असं मविआत चित्र निर्माण झालंय. यामुळे ठाकरेंना आवर घालण्यासाठी पवारांनीच मनोज जरांगे पाटलांच्या खांद्यावर बंदूक ठेवून निशाणा साधलाय असं बोललं जात आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? खरंच शरद पवार जरांगे पाटलांच्या आडून ठाकरेंना टार्गेट करत आहेत का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.